तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत तळवडे I T पार्कमध्ये आणि उबेरला बुकिंग आणली होती आताची. तर त्याचं मीटरने फेअर झाला दोनशे अठ्ठावन्न रुपये आणि उबेर दाखवत आहे एकशे पंच्याऐंशी रुपये, म्हणजे साठ सत्तर पंच्याहत्तर रुपयाचा फरक पडला तुझा आसपास. एकशे पंचा पंच्याहत्तर रुपये मायनसने आपण गाडी चालवत होतो आजपर्यंत. आजपासून एक तास मीटरप्रमाणे चाला मित्रांनो. फास्टॅग लावणार नाहीत आजपासून, त्यांना दुप्पट टोल वसुली होणार आहे. त्याच्यामुळे फास्ट फास्टॅग लावून घ्या मित्रांनो, ज्याच्याकडे फोर व्हीलर असेल त्यांनी. आणि उबेरच्या कस्ट उबेरच्या जे उबेर चालवतात आता <clears throat> त्यांच्यासाठी एक सूचना आहे की ज्याचं उबेर ब्लॉक झाला आहे, जे अधिक कॅश मागणं बंद करे असं मेसेज येतो, ज्याचं उबेर ब्लॉक केलं आहे उबेरवाल्यांनी, ॲप बंद केलेलं आहे, अशांना एक नंबर देतो मी तुम्हाला. त्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप करायचा आहे, मेसेज करायचा आहे त्यांना की माझा अकाउंट पण ब्लॉक झालेला आहे, तेव्हा तुम्हाला मदत करतील. तर आजपासून उबेरने मीटरप्रमाणे भाडे घ्यायला सांगितलं होतं, परंतु तो आज पण मेसेज करत आहे की अधिक कॅश मागणं बंद करे. तर ते मेसेज टाकत राहणार आहेत, त्यामुळं आपण कस्टमरशी व्यवस्थित बोला की भाडं मीटरप्रमाणे घेऊन जाईल. सकाळपासून आज तसेच भाडे मारत आहे मी तर, आणि ओलाला जे बुकिंग येईल ती पण मारत आहे. तर पाहूयात, चांगलं चांगलं अर्निंग करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो आणि कोणाशी वादविवाद घालू नका. कंप्लेंट जर आले तर उबेर ब्लॉक करणारच आहे, त्याच्यामुळं जो नंबर देईल त्याच्यावरती मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेज करा, फक्त कॉल करू नका. ठीक आहे, धन्यवाद.